सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्र घुग्घुस येथून सेवाग्राम येथे मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करण्यासाठी व विविध आजाराचे रुग्ण घेऊन तुकडी सहासष्टवी तुकडी रवाना होत आहे. आमचे नेते आदरणीय देवरावदादा भोंगडे यांनी जो सेवेचा व्रत आम्हाला दिला, त्या व्रत पुढे नेत सहासष्टवी तुकडी आज इथून रवाना होत आहे. मित्रांनो, अनेक वर्षापासून हा जो उपक्रम आहे हा उपक्रम आपण राबवतो. दर महिन्याला एक मोतीबिंदू किंवा विविध शस्त्रक्रियेसाठी तुकडी आपण आपल्या सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्रातून पाठवत असतो आणि या उपक्रमाला एवढा चांगला प्रतिसाद आहे की मारेगाव असो की सावंगी असो, या म्हणजे इथून दूर असणारे जे खेडे आहे तिथून सुद्धा मोठ्या प्रमाणावर रुग्ण आपल्यासोबत संपर्क साधतात आणि त्यांची सुद्धा शस्त्रक्रिया आपण निशुल्कपणे करून देत असतो. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, ज्या रुग्णांना निशुल्क शस्त्रक्रिया करून घ्यायची आहे किंवा वैद्यकीय मदत पाहिजे असल्यास माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्र घुग्घुस येथे त्यांनी संपर्क साधावा. धन्यवाद.